इस्रायल आणि हेजबोल्ला यांच्यातला संघर्ष दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. पेजर स्फोटाच्या मालिकेनंतर हेजबोल्लाचा नेता, हेजबोल्लाचा प्रमुख असलेल्या नसरल्लानं एका भाषणामध्ये म्हटलं होतं की ही युद्धाची घोषणा समजा. इस्रायलने पेजरचा स्फोट करून युद्धाची घोषणा केलेली आहे असं सुद्धा त्याने म्हटलेलं होतं. आता याच नसरल्लाचा इस्रायलच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. इस्रायलच्या सैन्य दलानं मागच्या आठवड्यामध्ये बैरूतवरती केलेल्या हवाई हल्ल्यामध्ये हेजबोल्लाचा प्रमुख कमांडर इब्राहिम अकील सुद्धा ठार झालेला होता. आता या घटनांमुळे जगभरामध्ये अनेक चर्चांना उधाण आलेलं आहे. या घटनेनंतर विश्लेषकांचं म्हणणं असं आहे की हिजबुल्ला त्याच्या बेचाळीस वर्षाच्या इतिहासातील सर्वात वाईट टप्प्यातून जाते. आधीच तब्बल अर्धा डझन कमांडर मारले गेल्यानं आणि आता त्यांचा चीफ असलेल्या, प्रमुख असलेल्या नसरल्लाचा मृत्यू झाल्यानं हेजबोल्ला मोठ्या प्रमाणात कमकुवत झालेली आहे असं मानलं जाते. नसरल्लाच्या मृत्यूनंतर इस्रायलचे संरक्षण मंत्री यो गॅलॉट हे म्हणालेत की जो कोणी इस्रायल विरुद्ध युद्ध सुरू करतो आणि आमच्या नागरिकांचं नुकसान करतो त्याला फार मोठी किंमत मोजावी लागेल आणि आम्ही आजही थांबलेलो नाही. सांगण्यात येतंय की इस्रायलच्या डिफेन्स फोर्सनं नसरल्लाला मारण्यासाठी न्यू ऑर्डर नावाचं ऑपरेशन सुरू केलं होतं, ज्याच्यानुसार त्याला एका विशेष भूकंप बॉम्बने मारण्यात आलेलं आहे. तर हे न्यू ऑर्डर ऑपरेशन नेमकं आहे काय, हा भूकंप बॉम्ब नेमका आहे काय, मारला गेलेला Nasrallah आहे तरी कोण आणि त्याच्या मृत्यू संदर्भात जगभरातून प्रतिक्रिया येण्यामागचं कारण काय, हे सर्व आज आपण सविस्तरमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सगळ्यात आधी पाहूयात की Nasrallah होता कोण आणि त्याला मारण्यासाठी इस्रायलने इतकं सारं प्लॅनिंग का केलं होतं. तर इस्रायल आणि हेजबोल्ला यांच्यातलं वैर सगळ्या जगाला माहिती आहे, नवीन असं काही नाही आहे. ही दुश्मनी फार जुनी आहे, म्हणजे अगदी इस्रायलच्या स्थापने इतकी ही जुनी आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरती हे दोन्हीही देश सतत एकमेकांविरुद्ध कट कारस्थान करताना दिसून आलेत. हेजबोल्ला तशी संघटना आहे, पण लेबनॉन सुद्धा इस्रायल विरोधात उभं राहिलेलं आपण बघितलेलं आहे आणि त्यातलाच Nasrallah हा मेन कॅरेक्टर होता हेजबोल्लाच्या साईडने. नसरल्लाचा जन्म एका गरीब शिया कुटुंबात झालेला होता. एकतीस ऑगस्ट एकोणीसशे साठ दरम्यान एका भाजी विक्रेत्याच्या कुटुंबात हा Nasrallah जन्मलेला होता आणि लहानपणापासूनच त्याला धर्माविषयी फार ओढ होती आणि या ओढीतूनच इराणचे इमाम सय्यद मुसा सदर यांचा त्याच्यावरती खूप प्रभाव पडलेला होता. सदर यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये लेबनॉनच्या शिया समुदायाला सक्षम करण्यासाठी चळवळ सुरू केली होती आणि लेबनॉनमध्ये या संघटनेला अमल म्हणून ओळखले जायचे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर पर्यंत लेबनॉनमध्ये गृहयुद्ध सुरू झालेलं होतं. शिया, सुन्नी आणि ख्रिश्चनांनी सत्तेमध्ये वाटा मिळवण्यासाठी आपापसात भांडणं सुरू केली होती आणि अशा परिस्थितीमध्ये अमल ही संघटना शियांचं हक्कांचं नेतृत्व करण्यासाठी ओळखले जात होते. लेबनॉनमध्ये गृहयुद्ध सुरू झाल्यानंतर सदर यांनी दक्षिण लेबनॉनच्या इस्रायली घुसखोरीपासून वाचवण्यासाठी अमलची सशस्त्र शाखा सुरू केली होती. अशा युद्धाच्या परिस्थितीमध्ये पंधरा वर्षाचा Nasrallah हा सामील झाला अमल या संघटनेमध्ये. यानंतर डिसेंबर एकोणीसशे शहात्तर मध्ये तो इस्लामचा अभ्यास करण्यासाठी इराकच्या नजफ शहरामध्ये गेला. इराकमध्ये तब्बल दोन वर्ष राहिल्यामुळं त्याच्यावरती इराणचे क्रांतिकारी नेते अयातुल्ला खोमेनी यांचा चांगलाच प्रभाव पडला होता. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये शिक्षणादरम्यान इराकमध्ये सुन्नी आणि शिया या दोन इस्लामिक गटांमध्ये वाद उफाळून आल्यामुळं त्याला इच्छा नसताना नाही लेबनॉनमध्ये परतावं लागलं होतं असं सांगितलं जातं. लेबनॉनला परतल्यानंतर Nasrallah आणि मौसावी या दोघांनीही लेबनीज गृहयुद्धामध्ये भाग घेतला. युद्धादरम्यान Nasrallah आणि अमलमधील इतर सदस्यांमध्ये मतभेद वाढू लागले होते. अमल हा केवळ इस्रायल विरुद्ध काम करण्यापुरताच मर्यादित असावा असं Nasrallah यांचं मत होतं. त्यावेळी अमलचे नेतृत्व करणाऱ्या नबीह बेरीचा असा विश्वास होता की त्यांनी लेबनीज राजकारणामध्ये सुद्धा सामील व्हायला पाहिजे. मग हे मतभेद सुरू असतानाच एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये इराणमध्ये इस्लामिक क्रांती झाली. रुलोह खोमेनी हे सत्तेवरती आले. यामुळे लेबनॉनच्या शिया समुदायाला इराणचा पाठिंबा मिळाला आणि हसन Nasrallah यांनी नंतर तेहरानमध्ये इराणच्या तत्कालीन नेत्यांची भेट घेतली आणि खोमेनी यांनी त्याला लेबनॉनमध्ये आपला प्रतिनिधी बनवलं. इराणच्या पाठबळावरतीच मौसावी आणि Nasrallah यांनी एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये हेजबोल्ला या संघटनेची स्थापना केली आणि ह्या संघटनेचं एकच लक्ष होतं, ते म्हणजे लेबनॉनच्या दक्षिण भागाला इस्रायलच्या ताब्यातून मुक्त करणं. या मिशनच्या अंतर्गतच नोव्हेंबर एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये टायर या लेबनीज शहरामध्ये इस्रायलच्या लष्करी मुख्यालयावरती हेजबोल्लाने आत्मघातकी हल्ला केला. या हल्ल्यामध्ये पंच्याहत्तर इस्रायली आणि इतर वीस जणांचा मृत्यू झाला होता. सांगण्यात येतं की मृत्यू पावलेल्यांपैकी बहुतेक जण हे कैदी होते आणि ह्यानंतर हेजबोल्ला कधीच थांबलेला नाही. एप्रिल एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये लेबनॉनमधील अमेरिकन दूतावासात बॉम्बस्फोट झाला. यामध्ये सतरा अमेरिकी आणि तीस लेबनीज नागरिकांचा मृत्यू झाला होता आणि त्यामागे सुद्धा हेजबोल्लाचाच हात होता. सततच्या या हल्ल्यामुळं इस्रायली सैन्यानं एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत बहुतेक दक्षिण लेबनॉनमधून माघार घेतली. मात्र सीमेजवळील अनेक भागांवरती इस्रायलचा ताबा हा अजूनही कायम होता आणि तेव्हापासूनच हेजबोल्ला आणि इस्रायल यांच्यातला संघर्ष हा सुरूच आहे आणि ह्याच्यामध्ये अमेरिका आणि इराण हे देश सुद्धा तितकेच सक्रिय आहेत. या घटनांमुळेच Nasrallah हा इस्रायलला त्याचा कायमच मोठा शत्रू मानत आला होता आणि आता ह्याच मोठ्या शत्रूला इस्रायलच्या I D F अर्थातच इस्रायल डिफेन्स फोर्सेसनं ठार मारल्याचं समोर येतंय. आणि ह्याच्यासाठीचं प्लॅनिंग जे आहे हे खूप दिवसांपासून सुरू होतं. म्हणजे इस्रायलच्या नेत्यांना हसन नसरल्लाचा ठाव ठिकाणा अनेक महिन्यांपासून माहिती होता. तो कुठे राहतो, कोणाला भेटतो, कुठे कुठे जातो, त्याचं एकूण रुटीन याच्याविषयीची सगळी माहिती I D एफकडे होती. योग्य वेळ साधून तो आपले स्थान बदलण्यापूर्वीच I D एफने हल्ला करण्याचा निर्णय घेतला असं वृत्त समोर येतंय. आता जिथे Nasrallah होता ते ठिकाण जमिनीपासून साठ फूट खोलीवरती होतं. मग त्याच्यासाठी त्यांनी तब्बल ऐंशी टन इतके बॉम्ब वापरलेले आहेत आणि इतका वापर केल्यानंतर Nasrallah त्याच्यामध्ये ठार झालेला आहे. त्यांचं जे प्लॅनिंग होतं त्याच्यानुसार सत्तावीस सप्टेंबरच्या रात्री लेबनॉनची राजधानी बेरूतमधील दक्षिणेकडील उपनगर दहिया येथील इमारतीमध्ये बांधलेल्या भूमिगत कार्यालयाला लक्ष्य करण्यात आलं. तिथं बंबार्डिंग करण्यात आली. गेल्या काही वर्षांमध्ये कोणत्याही शहरी भागामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात ही करण्यात आलेली पहिलीच बंबार्डिंग आहे. टार्गेट फिक्स करून त्यांनी तिथं ऐंशीहून अधिक बॉम्ब टाकलेले दिसून येतात. या बॉम्ब स्फोटामुळं ही इमारत जी आहे ती पासष्ट फूट खोल खाली गेली होती आणि आजूबाजूच्या इमारतीसुद्धा जमीनदोस्त झालेल्या आहेत. हा हल्ला जेव्हा झाला तेव्हा Nasrallah कमांड मुख्यालयामध्ये काम करत होता आणि या हल्ल्यामध्ये Nasrallah, अली कराकी आणि त्याचे इतर कमांडर सुद्धा मारले गेलेले आहेत. नसरल्लाची मुलगी झैनब Nasrallah ही सुद्धा तिथं उपस्थित होती असा दावा केला आहे. या हल्ल्यामध्ये झैनबचाही मृत्यू झाल्याचं इस्रायली मीडियामध्ये बोललं जातंय. इस्रायलच्या हल्ल्यामध्ये तब्बल वीस तासानंतर हिजबुल्लाने आपल्या प्रमुख हसन नसरल्लाच्या हत्येची पुष्टी दिलेली आहे. इस्रायलने या हल्ल्यामध्ये नेमक्या कोणत्या मिसाईलचा वापर केलेला आहे हे अजून काही समोर आलेलं नाही. त्याच्याविषयी वेगवेगळे तर्क वितर्क समोर येत आहेत. विश्लेषक असं म्हणतायत की बैरूतमध्ये फक्त दोन प्रकारचे बॉम्बच अशी भयानक परिस्थिती निर्माण करू शकतात. त्याच्यामध्ये पहिलं जे आहे ते म्हणजे G B U thirty one J D A M हे अमेरिकेने विकसित केलेला बॉम्ब आहे आणि विशेष म्हणजे इस्रायलने गाझामध्ये सुद्धा या बॉम्बचा वापर केलेला होता. आणि दुसरं म्हणजे स्पाइस टू थाउजंड जो स्वतः इस्रायलची निर्माती राफेलने विकसित केलेला आहे. आता या दोघांपैकी लेबनॉनमध्ये नक्की कोणत्या बॉम्बचा वापर करण्यात आलेला आहे हे येणाऱ्या काळामध्ये समोर येईलच. पण नसरल्लाच्या मृत्यूमुळे हेजबोल्ला आणि इराण या दोघांनीही रोष व्यक्त केलेला आहे आणि नसरल्लाचं बलिदान वाया जाणार नाही असं सुद्धा इराणने म्हटलेलं आहे. इस्रायलच्या या हल्ल्यामुळं अरब देशांमध्ये आता शांतीची अपेक्षा करणं हे व्यर्थ ठरणार आहे असं बोललं जातंय. आता इराणनं मागं सुद्धा असंच एक स्टेटमेंट केलेलं होतं की बलिदान वाया जाणार नाही. नसरल्लाच्या वरती सुद्धा त्यांचं स्टेटमेंट असंच आहे की बलिदान वाया जाणार नाही. पण मुळामध्ये Nasrallah आणि त्याचे साथीदार हे एका मीटिंगमध्ये याचसाठी भेटले होते की इस्रायल विरोधात अधिक प्रखरपणे विरोध करण्यासाठी, इस्रायलवरती अटॅक करण्यासाठी त्यांना इराणच थांबवत होता हे सुद्धा समोर येत आहे. Nasrallah हा हिजबुल्लाचा प्रमुख नेता होता. आता त्याच्या मृत्यूनंतर संघटनेचा पुढचा प्रमुख कोण, त्याचा उत्तराधिकारी कोण असणार असा मोठा प्रश्न उभा राहिलाय. त्याच्या मृत्यूमुळे हिजबुल्लाची ताकद कमी होईल की काय असा सुद्धा प्रश्न उभा झालाय. आता याच्यामध्ये शंका नाही की नसरल्लाच्या मृत्यूमुळे हिजबुल्लाची ताकद कमी झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांचे जे काही ऑपरेशन्स होते किंवा प्लॅनिंग जे आहे त्याच्यावरती त्याचा परिणाम होणार नाही.
पण संघटना जी आहे ही उभीच राहिलेली आहे मुळात इराणच्या पाठिंब्यावरती. जोपर्यंत इराणचा पाठिंबा आहे तोपर्यंत ही संघटना तशीच राहणार आहे. थोडासा वेळ लागेल पण परत एकदा ते उभे निश्चितपणे राहतील. आता इस्रायल असा सुद्धा दावा करते की त्यांनी आजपर्यंत केलेल्या हल्ल्यामध्ये एकूण हेजबोलाची साठ टक्के जी काही क्षमता आहे, मग वेपन्स वगैरे सर्व काही, ती त्यांनी नष्ट केलेली आहे. पण इराणकडून त्यांना कंटिन्युअसली सप्लाय सुरू राहतो हे सुद्धा सत्य या ठिकाणी नाकारून चालणार नाही. आता राहिली गोष्ट ते म्हणजे पुढचा नेता कोण असेल तर, तर हेजबोल्लाचा प्रमुख पदासाठी नसरल्लाचा चुलत भाऊ हाशिम सैफुद्दीन याचं नाव पुढं केलं जातंय. आता हा नसरल्लाचा कायमच विश्वासू साथीदार राहिलेला आहे, इराणच्या सुद्धा तो जवळचा आहे, म्हणून तोच कदाचित उत्तराधिकारी असू शकतो. आता कोणत्या देशाबरोबर कसे संबंध ठेवायचे, कोणत्या संस्थेबरोबर संबंध ठेवायचे, यासोबतच कोणत्या व्यक्तीशी काय करार करायचा, हे सर्व काही सैफुद्दीनच ठरवत आलेला आहे आणि त्याच्यामुळं त्याच्यावरतीच आता ही हेजबोलाची जबाबदारी येऊ शकते. यासोबतच तो इस्लामचा कट्टर समर्थक सुद्धा आहे, म्हणूनच इस्रायलसोबतच्या युद्धात पुढेही हेजबोल्ला कोणतीही तडजोड करणार नाही आणि त्यांच्या चीफचा, त्यांच्या प्रमुखाच्या हत्येचा बदला घेण्यासाठी ते अजून जोरदार प्रयत्न करतील असं सांगितलं जात आहे. आता या दोघांच्या संघर्षामध्ये संपूर्ण मध्य आशिया जो आहे तो अशांतच राहील. आता ही माहिती जर का आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.